वाहनधारकांनो सावधान, पोलिसांचा तिसरा डोळा तुमच्यावर ठेवतोय नजर. जालन्यात वाहतूक नियम तोडणाऱ्यांवर ऑनलाईन कारवाईचा पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांचा इशारा. वाहतुकीचे नियम पाळून वाहन चालवण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांचं आवाहन. शहरातील वाहतूक शिस्त राखण्यासाठी जालना शहर वाहतूक शाखेकडून कठोर पावले उचलण्यात येत असून कायदे तोडणाऱ्या वाहनधारकांवर आता सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून नजर ठेवली जात आहे. शहरात सध्या एकावन्न ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे कार्यरत असून नियम मोडणाऱ्यावर थेट ऑनलाईन दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी दिली. वाहतूक शाखेकडून नियमभंग करणाऱ्यावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात येणार असल्याचं इंगळे यांनी सांगितलं. नंबर प्लेटवर राजकीय, धार्मिक किंवा नावं किंवा चिन्ह लावणे, ट्रिपल सीट वाहनं चालवणे, मोबाईलवर बोलत वाहने चालवणे, रॉंग साईडने वाहन चालवणे, दारू पिऊन वाहन चालवणे, अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास देणे या सर्व बाबी शहर वाहतूक शाखेच्या रडारवर असून नियम मोडल्यास दंडात्मक कारवाई निश्चित असल्याचा पोलीस निरीक्षक यांनी यावेळी इशारा दिला आहे. आज दिनांक चार सोमवारी रोजी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान माध्यमांशी संवाद साधत असताना इंगळे म्हणाले की शहरातील एकावन्न ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून यामार्फत वाहनधारकांवर वाहनधारकाच्या हालचालींवर नजर ठेवली जात असून कोणीही कायदा मोडून वाहन चालवत असेल तर त्यावर ऑनलाईन पद्धतीने कारवाई केली जात आहे. तसेच त्यांनी वाहनधारकांना आवाहन केलं आहे की वाहतूक नियमांचं पालन करूनच वाहन चालवा, जेणेकरून शहराची वाहतूक व्यवस्थेसह कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील. जालना पोलिसांच्या या कृतीमुळे शहरात वाहतूक शिस्त लागेल का हे पाहणं आता गरजेचं आहे.
जालना शहरातील नागरिकांना, तरुण मुलांना जाहीर आपल्या चॅनल मार्फत जाहीर आवाहन करू इच्छितो की कोणत्याही बुलेट किंवा इतर कोणत्याही टू व्हीलर, फोर व्हीलर वाहनावर कायदेशीररित्या नियमानुसार जे नंबर अपेक्षित आहेत त्या नंबरप्रमाणे नेम प्लेट लावावी. नेम प्लेटवर कोणत्याही धर्माचे, पक्षाचे, पदाचे, नावाचे कुठलेही नावाचा उल्लेख करू नये. नेम प्लेटवर फक्त नंबर प्लेट अपेक्षित आहे. नंबर प्लेट व्यतिरिक्त इथलं इतर कुठलाही उल्लेख असला तर ती गाडी जप्त करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल. नंबर एक. नंबर दोन, मोबाईलवर बोलून वाहन चालवणे हा एक गंभीर गुन्हा आहे. कोणीही मोबाईलवर बोलताना वाहन चालवताना आढळून आल्यास त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येईल. माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार जालना शहरामध्ये एकावन्न ठिकाणी सीसीटीव्ही आणि कॅमेरे तसेच स्पीकर बसवलेले आहेत. त्याद्वारे प्रत्येक शहरातील हालचाल पोलीस विभागाकडे रेकॉर्डिंग होत आहे. त्या माध्यमातून जर कोणी अवैधरित्या विनापरवाना वाहतुकीच्या नियमाचं उल्लंघन करत आढळून आल्यास त्यांच्यावर ऑटोमॅटिकली कायदेशीररित्या ऑनलाईन फाईन प्रक्रिया सुरू झालेली आहे. म्हणून मी सर्वांना आव्हान इच्छितो करू इच्छितो की कोणीही वाहनाच्या बाबतीत मोटार वाहन कायद्याचे उल्लंघन करू नये, कमी वयाच्या मुलांना वाहन चालवण्यासाठी देऊ नये, दारू पिऊन कोणीही वाहन चालू नये, तसेच टिबल सीट, कर्कश आवाज, विदाऊट हेल्मेट किंवा रॉंग रॉंग पार्किंग किंवा रॉंग साईड अशा प्रकारची वाहनं कोणी चालून आढळून आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. ही कारवाई सुरुवात झालेली आहे. ही कारवाईमध्ये सातत्य यापुढे वरिष्ठांच्या आदेशानुसार टिकून राहील. Thank you, धन्यवाद, जय हिंद.